या कार्यशाळेच्या अध्यक्षपदी या संस्थेचे समन्वयक आदरणीय भाऊ, या कार्यशाळेला उद्घाटक म्हणून लाभलेले, ज्यांना आपण त्यांचा पायगुण आपल्या राशीला आहे का त्यांच्यामुळे महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांचा 12-24चा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लागला, असे उद्घाटक म्हणून आलेले आदरणीय देवळाणकर साहेब, या आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू, आपण अनेक महाविद्यालयामध्ये मुक्त विद्यापीठाचं काम करतो, आपण कागदावर कुलगुरूंचं नाव वाचतो, पण आता साक्षात तुमच्या आमच्या समोर बसलेले आदरणीय सोनवणे साहेब आमच्या आपल्या कृती समितीचं अध्यक्षपद भूषवणारे की मी ज्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो अशा आदरणीय अजयभाऊ देशमुख, महासंघाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बसे, मिलिंदराव भोसले, या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर जगदाळे साहेब, विविध या महाविद्यालयाचे प्राधिकरणावर काम करणारी, व्यवस्थापनावर काम करणारी पदाधिकारी आदरणीय दाबक सर, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून आलेले सर्व बंधू आणि भगिनी, आपल्या आताच प्राचार्य साहेबांनी आपल्याला सांगितलं का संघटनेने माननीय आदरणीय देवळाणकर साहेबांच्या मागे लागून हा आमचा कुठेतरी ट्रेनिंग प्रोग्राम झाला पाहिजे, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज त्यांनी आपल्याला ही वेळ दिली. मी त्यांचं अभिनंदन करतोच, पण तुझ्या सेकंदामध्ये या संस्थेने हे अधिवेशन किंवा सॉरी हे वर्कशॉप घ्यायला परवानगी दिली. ज्या प्राचार्यांनी एका मिनिटात होकार दिला त्या प्राचार्यांनी कोणाच्या जीवावर होकार दिला, असे आदरणीय भाऊ मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
मी नेहमी म्हणतो, अन्याय अत्याचारावर मिटिंग भरवितात, अन्याय अत्याचारावर मिटिंग भरवितात, होणारे अन्याय होतच राहतात. दूर करून नुसत्या घोषणा करतात, होणारे अन्याय मात्र होतच राहतात. आम्हाला असं वाटलं का सुकाणू समितीला कदाचित आमची आठवण पडली की काय, म्हणून आम्ही देवळाणकर साहेबांना विनंती केली. देवळाणकर साहेबांनी ती स्वीकारली आणि ताबडतोब या महाविद्यालयाला, या संस्थेला फोन लावून यांनी फोनवर होकार दिला आणि त्याचं प्रायश्चित्त आपण तुम्ही आम्ही बघतो. कारण तुमचा संभ्रम आहे, तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे. परवाच्या दिवशी साहेब चंद्रपूरची बातमी वाचली, एका उद्योगपतीला शाळा चालवायला दिली. शेकडो फोन महाविद्यालयाचे येऊ लागले. चंद्रपूरला बातमी आली, आपले पुणे विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठ, कोल्हापूर विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ एखादा उद्योगपती चालवेल की काय. परंतु आम्ही त्यांना सांगितलं, आश्वस्त केलं, जोपर्यंत देवळाणकर या महाराष्ट्राचे उच्च शिक्षण संचालक आहे तोपर्यंत कोणताही उद्योगपती उच्च शिक्षणात येणार नाही अशी तुम्हाला हमी देतो. ही तुमची हमी आम्ही दिली साहेब, ही तुमच्या भाषणात तुम्ही त्यांना सरांनी सांगितलं. शिक्षकेतर कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी हा महाविद्यालयाचा आणि संस्थेचा कणा. परंतु माझ्या छोट्याशा ज्ञानामध्ये 2020, कारण हा विद्यापीठ कायदा जो आहे, सॉरी विद्यापीठ जे धोरण आहे 1986 ला मला वाटतं पहिलं धोरण होतं विद्यापीठ, त्याच्यात काही मॉडिफिकेशन 1992 ला झाली, अंतिम तारीख मागे पुढे असेल परंतु साल मात्र नक्की असेल. आणि आता 2020 ला. परंतु आमची भूमिका काय, आम्हाला पालकत्व कोण आहे, आम्हाला सांभाळणार कोण आहे, आम्हाला संरक्षण देणार कोण आहे, हा विद्यापीठ 2020 धोरणामध्ये कुठे माझ्या बुद्धीप्रमाणे मला उल्लेख दिसलेला नाही. आणि तो उल्लेख कुठेतरी कागदावर यावा म्हणजे आम्हाला कुठेतरी सिक्युरिटी नाही. आणि याच अपेक्षेने आम्ही देवळाणकर साहेबांना विनंती केली आणि समजून घेण्यासाठी थेरीपेक्षा प्रॅक्टिकल काय आहे म्हणून थेरीचं आणि प्रॅक्टिकलचं एकत्रीकरण करून आणि तुमच्याकडून समजून घेण्यासाठी महाराष्ट्रातले कर्मचारी आले. म्हणून मी सर्वांना विनंती करतो का आपले अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावले, तोही प्रश्न ते मार्गी लावतील अशी आशा ठेवतो. या महाविद्यालयाने हा प्रोग्राम घेतला आणि मला माझं छोटंसं बोलण्याला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.